मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषणाचा मार्ग स्वीकारू नये असा सल्ला राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. मराठा आरक्षण देण्यासाठी सर्व कारवाई राज्य सरकारनं पूर्ण केली असून प्राप्त डेटामुळे टिकणारं आरक्षण देता येईल असे ते म्हणाले. तर उद्धव ठाकरे यांचं मानसिक संतुलन ढासळल्यामुळे ते राष्ट्रपती राजवट लागू करण्याची भाषा करत असल्याचंही ते म्हणाले.
नाही, आता जो मला वाटतं की सरकारची जी भूमिका करायची होती ती आपण जवळजवळ त्या संदर्भातली सर्वेक्षणाची कार्यवाही पूर्ण केली आणि मला वाटतं मोठ्या प्रमाणात सगळ्या विभागातल्या लोकांनी ते आता तो ती माहिती आता उपलब्ध केल्यामुळे आता जो काही आपल्याला लागणारा जो डाटा आहे तो आता आरक्षणच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये टिकणारं आरक्षण देण्याबद्दल जी माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे ती आता आपल्याला आपल्याला पूर्ण करता येईल. पण तत्पूर्वी जेवढ्या काही सवलती द्यायला द्यायच्या देण्यासंदर्भातली भूमिका होती ती आता अध्यादेशाद्वारे स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या हातात दिलेली आहे. आता कोणत्याही प प्रक्रियेला थोडा कालावधी दिला पाहिजे. तर माझी आपल्या माध्यमातून त्यांना एवढीच विनंती जरांगे पाटलांना की उपोषणाचा मार्ग आता त्यांनी स्वीकारू नये. सरकार सरकारनं तुम्हाला दिलेलं क कमिटमेंट आहे आणि ते निश्चितपणे सरकार आपली दिलेली कमिटमेंट पूर्ण करणार आहे.